कुटुंबाचा केला त्याग नाही राग जव गेला. भजन ते वोंगळवाणे नरका जाणे चुकेना. अक्षराची केली आटी जरी पोटी संतनिंदा तुका म्हणे मागे पाय तया जाय स्थळासी. जोवर मनातून विषयसक्ती दूर झाली नाही, जोवर मनातून विषयसक्ती दूर झाली नाही तोपर्यंत स्त्री पुत्र यांचा प्रपंचाचा त्याग केला तरी काही अर्थ नाही. सदाचारी माणसाने केलेले भजन पापयुक्त असल्यामुळे वाईटच आहे. जोपर्यंत तुमच्या मनातील एखाद्या विषयाविषयी आसक्ती दूर होत नाही किंवा जोपर्यंत तुमच्या मनातल्या वाईट भावना दूर होत नाहीत तोपर्यंत तुम्ही तुमच्या बायकोचा किंवा तुमच्या मुलांचा किंवा पूर्ण प्रपंचाचा जरी त्याग केला तरीही त्याचा काहीही अर्थ नाही. त्यामुळे तो नरकवासच भोगणार, त्याला ते चुकणार नाही. अंतःकरणात जर संतांची निंदा करण्याचा कितीही खटाटोप केली तरी ते व्यर्थ आहे. कितीही तुम्ही संतांची निंदा करण्याचा प्रयत्न केला तरी ते व्यर्थ आहे, कारण संत हे खूप नामस्मरणाने, खूप जपामुळे आणि त्यांच्या चांगल्या वृत्तीमुळे मोठी झालेली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अशा माणसांची प्रगती होणार नाही, त्यांचे पाय नेहमी नरकातच ओढले जातील.